दोन कॅज्युअलिटी म्हणजे दोन जण मृत्युमुखी पावलेले आहेत. दोन जण इथे असण्याची शक्यता आहे. पुलाखाली दाबलं गेलेलं आहे त्या ठिकाणी. आणि जवळपास पस्तीस जण हॉस्पिटलला ऍडमिट आहेत. काही खाजगीमध्ये आहेत, काही सरकारीमध्ये आहेत. असे पस्तीस जण, जवळपास बत्तीस ते पस्तीस जण या ठिकाणी ऍडमिट आहेत, पण ते आउट ऑफ डेंजर आहेत. फार त्यांच्या जीवाला धोका नाही असं डॉक्टरांनी सांगितलेलं आहे. अतिशय दुर्दैवी अशी घटना आहे. आपण बघतात की हा पदचाऱ्यांसाठी चालणारा पूल होता, चालण्यासाठी पूल होता, जुना होता, एकोणीसशे ब्याण्णव पासून हा पूल झालेला होता. परंतु खूप मोठी गर्दी, कारण आज पाऊस पडतोय, सुट्टी आहे, पर्यटकांची मोठी गर्दी आहे आणि त्यामुळे खूप गर्दी या पुलावर झाली. म्हणजे एवढी कॅपॅसिटी नसताना सुद्धा लोक त्याच्यावर एवढे उभे राहिलेत आणि म्हणून हा पूल त्या ठिकाणी कोसळला आणि त्यातून दुर्दैवी घटना घडलेली आहे. आपण बघताय एनडीआरएफच्या दोन्ही तरी टीम या ठिकाणी आहेत, सर्व पोलीस यंत्रणा आहे, डॉक्टर्स आहेत, सगळ्या डिझास्टरच्या सगळ्या टीम पुण्या पुण्याहून या ठिकाणी आलेल्या आहेत आणि बचाव कार्य या ठिकाणी सुरू आहे. आता वाहून गेलेले काही लोक आहेत, त्यांचाही शोध सुरू आहे.
सर, प्रश
नेमकं ते बाहेर आलेत, त्यांच्या जीविताला काही हानी झालेली आहे, धोका झालेला आहे, हे आपण बघतोय.
सर, वाहून गेलेल्यांची संख्या किती आहे?
साहेब, पूल बंद, पूल अंदाजे अंदाजे
प्रशासनानं काय सांगितलंय का?
आज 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 तसं नक्की सांगता येणार, इथे गर्दी खूप होती आज.
अ, किती लोक? बर
मला इथल्या स्थानिक लोकांनी सांगितलं की आज पर्यटकांची खूप मोठी गर्दी या ठिकाणी होती आणि हा पूल आपण बघतात इथे मध्ये त्याला कुठला सपोर्ट नव्हता आणि हा पदचाऱ्यांसाठी पूल होता, पण एका ठिकाणी सेंटरला लोक त्या ठिकाणी थांबले आणि त्यामुळे हा पूल खाली तो वाकला, कोलॅप्स झाला आणि त्यातून ही घटना घडली. आता इतिहास सांगणं कठीण आहे, कारण मोजता येणार नाही किती लोक होते पुलावर, किती जण होते, किती वाहून गेले, किती सापडले. परंतु पुढे बंधारा आहे, त्या ठिकाणी बंधाऱ्यावर काही लोक सापडतात का किंवा जे वाहून गेले ते काही बाहेर निघाले का, या बाबतीत अजून आकडा नाही. पण मला वाटतं अनेक ठिकाणी केली म्हणजे जे कॅपॅसिटीच्या बाहेर ती गर्दी त्या ठिकाणी झाली आणि त्यामुळे हा पूल कोसळला.
साहेब, तुम्ही मुख्यमंत्र्यांशी बोललात का? आता फोनवरती तुमचं बोलणं सुरू होतं, काय बोलले मुख्यमंत्री आणि काय?
माझं तीन चार वेळा बोलणं झालं, साडेतीन चार वाजता मला अशी बातमी कळाली, तेव्हापासून मी मुख्यमंत्री बोलतोय आणि मी त्यांना सांगितलं मी स्पॉटवर जातोय, एनडीआरएफच्या टीम पोहोचलेल्या आहेत, त्यांना सगळी माहिती मिळालेली आहे आणि
साहेब,
सर, आज सुट्टीचा दिवस आहे, एवढे पर्यटक या ठिकाणी येतात, पोलीस प्रशासनाला माहिती नाही का किंवा हा पूल धोकादायक स्थितीमध्ये आहे?
अगदी
प्रशासनाची सुद्धा जबाबदारी होती.
म्हणजे अर्थात हे पूल
जिल्हाधिकारी
लोकल लोकल प्रतिनिधी
बंद होणं अपेक्षित होतं,
जिल्हाधिकारी
एकही नव्हता.
कदाचित हे पाडणं गरजेचं
पोलीस
जिल्हाधिकाऱ्यांनी एकतीस
होतं.
पोलीस प्रशासन या ठिकाणी आलेल्या लोकांना
ऑगस्ट पर्यंत बंदी घातली.
धोकादायक आहे, त्याच्यावर पाटी लावली आहे साहेब.
अडवाअडवी करतोय, मात्र पोलिसांनी हाच बंदोबस्त आधी लावला असता तर?
निश्चित या पुलावर मी माहिती घेतली, पाटी सुद्धा लावलेली आहे, परंतु पर्यटक या ठिकाणी आले तर त्यांनी खूप मोठी गर्दी या ठिकाणी केली. आपण वेळोवेळी सूचना देतोय, म्हणजे अगदी लोणावळा खंडापासून असेल, कसारा घाटात असेल किंवा कुठेही असेल, ज्या ठिकाणी वॉटरफॉल आहेत, नदीचा प्रवाह मोठा आहे, त्या ठिकाणी आपण नेहमी सांगतो, दरवर्षी आपण सांगतो. पण पर्यटक सुट्टीचा दिवस असल्यामुळे बाहेर पडतात आणि ते ऐन या जुन्या पुलावर येऊन थांबले. बोर्ड असताना सुद्धा त्यांनी कुठले बघितलं नाही, ऐकलं नाही कदाचित, आणि म्हणून हा प्रसंग या ठिकाणी घडलेला आहे.
नाही, पुणे जिल्ह्यात आदेश दिलेले आहेत, अनेक
सर, नाही मात्र पोलिसांचा बंदोबस्त असता पर्यटकांच्या हा
बंद केलेली आहे, पोलीस असणं देखील अपेक्षित होतं.
आले
अपेक्षित होतं. एकही पोलिसांचा कर्मचारी नव्हता का? जर पाचशे हा, शं-
निश्चित त्याची चौकशी केली जाईल. पोलीस होते न होते त्याची माहिती आपण घेऊ, चौकशी करू त्या संदर्भामध्ये. पण मला असं वाटतं आपण वेळोवेळी शासन म्हणून आम्ही सूचना करत असतो, विनंती करत असतो की बाबा, आणि आपण दरवर्षी बघतात की या दिवसामध्ये अनेक अशा कॅज्युअलिटी होत आहेत. सेल्फीच्या नादामध्ये तर आपण बघतात किती लोक त्या ठिकाणी मृत्युमुखी पडतायत, ते जीवावर खेळला जात आहे. गेल्या वेळी आपण बघितलं की पाणी येते तरी पण मध्ये रस्त्यामध्ये मध्ये नदीच्या प्रवाहात मोठा खडक होता, दगड होता, त्याच्यावर लोक उभे आहेत, ते वाहून गेलेत, आपल्या समोर वाहून गेलेत. मला वाटतं असे सगळे धाडसी प्रयोगही कोणी करू नये. सेल्फीच्या नादामध्ये सुद्धा पडून आपण फार असा अतिउत्साहीपणा दाखवू नये, ही माझी सगळ्या पर्यटकांना विनंती आहे. झालेली घटना ही अतिशय दुर्दैवी आहे. आता ते पोलीस का नव्हते, प्रशासनाने काय केलं, कोणाला माहित होतं, याची चौकशी निश्चित होईल. पण
साहेब, पण माहि-
सर.
सर, हे ही घटना टाळता आली असती.
माहिती अशी मिळतीये, हा हा ब्रिज जो आहे, हा ब्रिज जो आहे तो सातत्याने त्याची वेळोवेळी प्रसार माध्यमांनी या संदर्भात.
स्ट्रक्चरल ऑडिट व्हायला हवं होतं या पुलाचं. जर हे पूल धोकादायक आहे प्रशासनाला माहिती असताना देखील हे पूल का सुरू ठेवलं त्यांनी?
नाही, या ठिकाणी हा पदचाऱ्यांसाठी पूल होता.